दिशा सालियनचं भूत आदित्य ठाकरेंना काही केला सोडत नाहीये. खरं काय खोटं काय ते नंतर समजेलच, पण दिशा सालियनचे वडील सतीश सालियान यांचे वकील nilesh ojha यांनी आज पोलीस आयुक्तांची भेट घेऊन आपला तक्रार अर्ज सादर केला. यावेळी सतीश सालियन देखील हजर होते. एखाद्या प्रकरणात जर पोलीस अधिकाऱ्याचा समावेश असेल तर त्यासंदर्भात पोलिसांना लेखी अर्ज देऊन तक्रार करावी लागते, अशी एक प्रक्रिया आहे. ती प्रक्रिया nilesh ojha यांनी पार पाडली. त्यात त्यांनी सनसनाटी आरोप केलेत. aditya thackeray हे ड्रग्जच्या व्यवसायात सहभागी आहेत असा आरोप त्यांनी केलाय. गुन्हे शाखेच्या अतिरिक्त आयुक्त लखमी गौतम यांच्याकडे हा अर्ज सादर करण्यात आलेला आहे. आम्ही जी तक्रार दिली आहे तीच एफ आय आर आहे. यात aditya thackeray, दिनो मोरिया, सूरज पांचोली तसंच त्यांचे सुरक्षा रक्षक आणि परमवीर सिंह, सचिन वाझे, रिया चक्रवर्ती हे सगळे आमच्या तक्रारीनुसार आरोपी आहेत असं nilesh ojha यांनी पत्रकारांना सांगितलंय. सनसनाटी आरोप केल्यामुळे आता सगळा फोकस हा आदित्य ठाकरेंकडे वळला आहे. त्यामुळे या प्रकरणात पुढे काय होतं ते पाहावं लागेल. पण मुळात जर एवढा धूर येत असेल तर कुठेतरी आग असेलच असं वाटत नाही का तुम्हाला? देवेंद्र फडणवीसांनी समजा आता पोलिसांना याची सखोल चौकशी करायचे आदेश दिले तर तो राजकीय वैमनस्याचा भाग समजला जाईल असं वाटतं का तुम्हाला? या प्रकरणातून जे प्रश्न निर्माण झाले आहेत त्यांची उत्तरं आदित्य ठाकरेंनी पत्रकार परिषद बोलावून द्यायला हवं असं वाटत नाही का तुम्हाला? कृपया व्यक्त व्हा आमच्या कमेंट बॉक्समध्ये आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओत आपण aditya thackeray आणि त्यांच्यावर होत असलेल्या आरोपांसंदर्भात बोलणार आहोत. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. nilesh ojha यांनी आज खूप सनसनाटी आरोप केलेत. आधी तर त्यांनी रिया चक्रवर्ती आणि aditya thackeray यांचे जुने संबंध असल्याचा आरोप केला होता. त्यांच्याकडे काही पुरावे आहेत असं सुद्धा ते म्हणाले होते. आता तर आदित्य ठाकरेंचा ड्रग्जच्या व्यवसायाशी संबंध आहे असा जोरदार आरोप त्यांनी केलाय. अर्थात असे बेछूट आरोप कोणीही करू शकतं, त्याला पुरावा लागतो, पण तो पुरावा त्यांनी काही केला दिला नाहीये. आधी आपण nilesh ojha आपल्या पत्रकार परिषदेत काय म्हणालेत ते पाहूया, कारण कोणतंही चॅनल ही पत्रकार परिषद दाखवत नाहीये. ते म्हणाले की आदित्य ठाकरेंचं जेव्हा या प्रकरणात नाव आलं तेव्हा त्यावेळचे मुंबई पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती. यावेळी aditya thackeray हे मंत्री होते तर त्यांचे वडील uddhav thackeray मुख्यमंत्री. परमबीर सिंह त्यावेळी म्हणाले होते की आम्ही तेथील सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासलेले आहेत आणि त्यात कोणताही राजकीय नेता त्या ठिकाणी आला नव्हता.
तसंच aditya thackeray हे ड्रग बिझनेसमध्ये सहभागी आहेत असं नार्कोटिक्स ब्युरोच्या तपासात आढळून आलं आहे आणि त्या संदर्भातली माहिती आम्ही पोलिसांना दिलेली आहे. aditya thackeray, दिनो मोरिया यांच्या फोन कॉलसह समीर खान नावाच्या व्यक्तीची एक कंपनी होती जी ड्रग्सचे सिंडिकेट चालवत होती असा आरोप सुद्धा केलाय निलेश ओझांनी यांनी सांगितलेला आहे. आता ओझा जे म्हणतात ते पाहूया. जर परमवीर सिंगांना तेथील सीसीटीव्ही फुटेज मिळाले होते तर तेथील सीसीटीव्ही बंद होतं असं पोलीस का म्हणतात? निलेश ओझा म्हणतात त्याप्रमाणे अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दिशा सालियानचे वडील सतीश सालियान यांचा जबाब नोंदवण्यात आला होता. त्यावेळी या प्रकरणाची पुन्हा एकदा चौकशी करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली होती. मग त्या मागणीवर पोलिसांनी कारवाई का नाही केली असा प्रश्न आता उपस्थित होतोय. नार्कोटिक्स ब्युरोने त्यावेळी चांगला तपास केला होता असा दावा निलेश ओझा करतात. नार्कोटिक्स ब्युरोचे त्यावेळी समीर वानखेडे हे प्रमुख होते आणि त्यांच्या हाती खूप मोठे पुरावे लागले आहेत. जर हे पुरावे सापडले असतील तर ते बाहेर येत का नाही येत? निलेश ओझा यांच्या नव्या अर्जावर पोलीस कारवाई करणार का? एक मात्र नक्की, एखाद्या मोठ्या व्यक्तीवर जर अशा प्रकारचे बेछूट आरोप होत असतील तर त्या व्यक्तीने समोर येऊन ते आरोप खोटे असल्याचं सिद्ध केलं पाहिजे. aditya thackeray हे पब्लिक फिगर आहेत, म्हणजे सार्वजनिक जीवनातील व्यक्ती आहेत आणि त्यांना आपली प्रतिमा ही जपावीच लागणार आहे. जर असे शिंतोडे त्यांच्या अंगावर उडत असतील तर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यायला हवं असं तुम्हाला वाटत नाही का? एक बाब नक्की, सत्ताधाऱ्यांचा हात असेल असं सध्या तरी वाटत नाहीये. हात म्हणजे त्यांनी हे प्रकरण उकरून काढलं असेल असं वाटत नाही, कारण जुनी प्रकरणं काढण्यासाठी कारणं लागतात. एकतर महायुतीकडे प्रचंड मोठं बहुमत आहे. ठाकरे गट काय किंवा एकूणच विरोधक काय अत्यंत कमजोर झालेत, संख्याबळाने सुद्धा आणि तुटण्याच्या भीतीने सुद्धा. अशा परिस्थितीत थेट आदित्य ठाकरेंना हात घालण्याची सत्ताधाऱ्यांना अजिबात गरज नाहीये. विरोधक म्हणतात की हे महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून चालू आहे, पण कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचित केल्याप्रमाणे मे महिन्यापर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांचं काही होणार नाही, कारण त्याची एक केस सुप्रीम कोर्टात दाखल झाली आणि तिचं हिअरिंग मे महिन्यात आहे. त्यानंतर पावसाळा सुरू होतो, त्यामुळे मुंबई महानगरपालिका निवडणूक ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणार हे जवळपास नक्की आहे. मग इतक्या आधी हे प्रकरण उकरून सत्ताधाऱ्यांना काय फायदा होणार आहे? यामुळे सुकृतदर्शनी तरी यात सत्ताधाऱ्यांचा हात आहे असं वाटत नाही. शिवाय आता देवेंद्र फडणवीस यावर काय भूमिका घेतात ते सुद्धा बघावं लागणार आहे.
एक गंमत तुमच्या लक्षात आली आहे का? पहिल्या दिवशी जेव्हा nilesh ojha यांनी आरोप केले तेव्हा त्याचे पडसाद दोन्ही सभागृहात उमटले होते. आज यावर कोणी सुद्धा बोलायला तयार नाहीये. एकतर या मुद्द्याकडे त्यांना दुर्लक्ष करायचं असेल किंवा मग त्यात काहीतरी दडलंय जे योग्य वेळी बाहेर आणायचा सरकारचा प्लॅन असेल. काहीही असो, मृत दिशा सालियानचा जर मर्डर झाला असेल तर तिला न्याय हा मिळालाच पाहिजे. मग त्यात आरोपी कोणीही असला तरी शिक्षा ही झालीच पाहिजे, तरच आपल्याकडे कायद्याचं राज्य आहे हे सिद्ध होईल. यासाठी सगळ्याच राजकीय पक्षांनी सदसद्विवेक बुद्धी दाखवली पाहिजे असं वाटतं. तुमचं यावर काय मत आहे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.